Sangli च्या बत्तीस शिराळ्याची नागपंचमी यंदा अधिक उत्साहात साजरी होती, कारण केंद्र सरकारकडून शिराळकरांना नाग पकडण्याची परवानगी मिळाली. सर्वोच्च न्यायालयानं जिवंत नागांच्या पूजेवर बंदी घातल घालण्यात आल्यानंतर गेल्या तेवीस वर्षांपासून शिराळकर हे प्रतिकात्मक नागांची पूजा करत होते. यंदा मात्र केंद्राच्या परवानगीमुळे शिराळ्याच्या नागरिकांना जिवंत नागाचं दर्शन होणार आहे.
बरेच वर्ष झालं जिवंत नागाची पूजा करतो, पण अलीकडं आम्हाला सरकारनं बंदी आणल्यामुळं, कोर्टानं बंदी आणल्यामुळं आम्हाला काय जिवंत नागाची पूजा करता येत नाही. आम्हाला मातीच्या नागाची पूजा करायला लागते, त्याचं खूप वाईट वाटतं आम्हाला. मग सरकारनं जसं लाडकी बहीण योजना चालू केली आहे, लाडक्या बहिणींच्या गरीब बहिणींचं जसं त्यांनी उद्धार केला आहे, पैसे देतात, तसंच आम्हाला पण वरदान द्यावं त्यांनी, आम्हाला जिवंत नागाची पूजा करायची, ओवाळणी घालावी.
एक शोकांतिका आहे की आमची आम्हाला जिवंत नागाची पूजा करता येत नाही. तर त्यासाठी जसं सरकारने लाडकी योजना, लाडक्या बहिणीची योजना जी अंमलात आणली आणि ती सुरू ठेवली, तसेच त्या पद्धतीनं आमची पण विनंती एक आहे की आम्हाला सुद्धा लाड आमचा लाडका भाऊ आहे त्याची आम्हाला जिवंत नागाची पूजा करायला मिळावी, हीच विनंती आहे, बाकी काही नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.